नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मखदूम शेख आपले सरकार आपली योजना या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ई श्रम कार्ड. मित्रांनो, अदर स्टेटमध्ये पैसे येणे चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये सुद्धा ई श्रम कार्डाद्वारे पैसे येणे चालू झालेले आहेत. तर काही जिल्हे असे आहेत की काही जिल्ह्यामध्ये भरपूर लोकांना ई श्रम कार्डचे पैसे येणे चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेले नसाल तर ई श्रम कार्ड ताबडतोब काढून घ्या. ज्या ज्या व्यक्तींनी ई श्रम कार्ड काढलेलं आहे अशा लोकांना पैसे पडणार आहेत आणि ते पैसे कोणत्या खात्यात पडणार आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. भरपूर लोकांना माहीत नाही की मित्रांनो पैसे कोण्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ई श्रम कार्ड योजना 2024 या 32 जिल्ह्यामध्ये ई श्रम कार्डचे पैसे जमा होणे चालू झालेले आहेत. तर मित्रांनो, आपण येथून या जिल्ह्याचे नावं बघणार आहेत. तर मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये भरपूर सारे नावे आहेत. अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, औरंगाबाद आहे, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर मित्रांनो, या काही जिल्ह्यामध्ये पैसे येणे चालू झाले आहेत. तर मित्रांनो, पैसे कसे चेक करायचे आलेले कोणत्या बँकेमध्ये, तर आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर PFMS असं सर्च करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस दिसेल. त्या ठिकाणी आपला युजरनेम आणि ID टाकून पासवर्ड टाकून मित्रांनो आपल्याला लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला अबाउटमध्ये ओपन करून त्यानंतर बँक ब्रँच ओके करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, स्क्रोल डाऊन केल्यानंतर असं काही इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपल्याला DBT status tracker या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, क्लिक केल्यानंतर थोडा लोड घेईल. लोड घेतल्यानंतर मित्रांनो काही असा इंटरफेस दिसेल. तर मित्रांनो, थोडं स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर आपली जे काही कॅटेगरी आहे, ज्यावेळेस आपण फॉर्म भरताना आपण त्या ठिकाणी सबमिट केले होते PM किसान. तर मित्रांनो, PM किसान त्यानंतर आपल्याला बँक डिटेलसुद्धा टाकायचे आहे. जर मित्रांनो हे जर ऑप्शन येत नसेल तर आपल्याला स्क्रोल डाऊन करून आपल्याला खाली स्क्रोल डाऊन करीत जायचं आहे. आपण ज्यावेळेस फॉर्म भरताना जे टाकलं होतं PFMS portal, तर मित्रांनो ह्या ठिकाणी असं टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बँक डिटेल पूर्ण टाकून आपल्याला खाली जे दिलेला कॅप्चा आहे ते अगदी बरोबर टाकून आपल्याला सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपले ज्या बँकेला आपले DBT झालेले आहे तर मित्रांनो अशा अकाउंटला आपले पैसे जमा होतील. ज्या ज्या व्यक्तीने आपले ई श्रम कार्ड बनवलेले नाहीत तर त्या व्यक्तीने लवकरात लवकर ई श्रम कार्ड बनवून घेणे हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.